मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडीचे सुपुत्र अभयसिंह जगताप यांच्यासारखे तरुण आहेत की जे युवकांसाठी सतत काही ना काही कार्यक्रमांचं आयोजन करून युवा पिढीला काही काळ का होईना मोबाईलपासून दूर ठेवून मैदानात खेळण्यासाठी प्रोत्साहित करीत असतात. त्यामुळेच आज ग्रामीण भागात मैदानी खेळांच्या स्पर्धा सातत्यानं होत आहेत. यामुळेच खरे तर अभयसिंह जगताप हे युवा वर्गाचे आयडॉल ठरले असल्याचं मत हरिभक्त पारायण अक्षयमहाराज भोसले यांनी व्यक्त केलं आहे. आजची तरुणाई ही मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यात हरवली आहे, त्यामुळे मैदानी खेळापासून ती दुरावली आहे. यासाठी अभयसिंह जगताप यांनी म्हसवड शहरात शरद क्रीडा महोत्सवानिमित्त अभयसिंह जगताप चषकाचं आयोजन केलं असून या स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त ते बोलत होते. यावेळी आयोजक अभयसिंह जगताप, माजी नगराध्यक्ष विलासराव माने, बाळासाहेब माने, युवा नेते परेश व्होरा, चंद्रकांत केवटे, अमोल कांबळे, पिंटू लिंगे, फारुख काझी आदी प्रमुख उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
की स्वतः भगवान श्रीकृष्ण विटुदांडी लगोऱ्या खेळायचा. सुदैवानं मी ग्रंथांमध्ये गुंतल्यामुळे मला कधी खेळता नाही आलं ते, पण आज मात्र अभय भैयांच्या अनुषंगाने मला हे बघता आलं. अगदी शॉर्ट बट स्वीट सांगायचं झालं तर अभयदादा, आपण इंग्रजीत म्हणतात व्हर्सटाईल पर्सनॅलिटी. एक माणूस किती गोष्टी करू शकतो तर ते पाहण्याकरता मला वाटतं की ते उद्योग जगतामध्ये आहेत, क्रीडामध्ये आहेत, राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, युवकांमध्ये आहेत, वृद्धांमध्ये आहेत. आपल्या ज्येष्ठ बंधूंचा खूप मोठा वारसा घेऊन ते पुढे प्रवाहित आहेत. त्यांच्या नावातच त्यांचं नाव ते सार्थक करतात. अभय म्हणजे एकमेकांना आधार देणे आणि एका वाक्यात इतरांना अभय देणे. म्हणजे आपल्याकडे आलेल्या युवकाला, सगळ्याच क्षेत्रातल्या लोकांना, मग तो अध्यात्म असो, राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, सगळ्यांना अभय देणारं असं मोठं वक्तव्य म्हणजे अभयसिंह जगताप दादा आहेत. शेवटी इतकंच सांगेन, आपल्या सगळ्या DX group Mhaswad आपण खूप उत्तम नियोजन केलंय. अलीकडच्या काळात मुलं ही मोबाईलमध्ये गुंतलेली आहेत, व्हॉट्सअप, फेसबुक, किमान ते डबडी बाजूला ठेवून मैदानात थोड्या वेळ कमी आपण खेळलं पाहिजे. या ठिकाणी बरीच सन्माननीय व्यक्तिमत्व आहेत. आदरणीय आमचे सचिन दादा आहेत, रुपेशजी आहेत. खरं तर माझा दौरा सुरू आहे महाराष्ट्राचा, भक्तिशक्ती संवाद यात्रा. दादा परवानगी ना एक मिनिट फक्त, नाहीतर म्हणायचे की लग्न एकात आणि जेवण एकात आणि बुंदी वाढून गेला तिसरा. मी इथे येताना अनेकदा विचार इथे यायचं की नाही या व्यासपीठावरती, पण दादांचं माझं प्रेम हे अकृत्रिम प्रेम आहे. म्हणजे ते जेव्हा आम्ही कुठे नव्हतो तेव्हापासून दादा आमच्यासोबत आहे. इतकंच सांगेन की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी धर्मकार्यासाठी, हिंदुत्वासाठी, आमचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.